अशा प्रकारचं एकदम आयुर्वेदिक आणि नॉन टॉक्सिक प्रोडक्ट राहणार आहे. तर हे प्रोडक्ट एवढं जबरदस्त आहे, तुम्ही म्हणत असतात की विषारी असेल किंवा हे आम्ही पोल्ट्री फार्ममध्ये किंवा आमच्या छोटे छोटे जे वासरं असतील किंवा वेगवेगळे छोटे पशु असतील, मांजर असो किंवा कुत्रा असो, ह्यांच्या अंगावर मारल्याच्या नंतर ह्यांना पॉइझनिंग होती किंवा विष बाधा होती. तर ही स्वतः तुम्ही प्रोडक्ट बघू शकता. इथं सर्व पशुपालक बसलेले आहेत. तर ह्या पशुपालकांचा समोर तुम्हाला दाखवतो, एकदम स्वतः पिऊन दाखवतो की ह्याचं 100% आयुर्वेदिक आहे. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल यूज केलेलं नाही. अगदी गोड आणि मधासारखं आहे, प्युअर मधासारखं लागतंय. फर्स्ट टाइम टेस्ट केली आणि ह्याचा कोणताही साईड इफेक्ट नाही. तुम्ही पिऊन बघितलं, ज्याला कोणी याला डेमो पाहिजे असेल तो डेमो पाहू शकतो. आणि तुमच्या समोर मी पिऊन दाखवलेला आहे. एकदम गोड आणि सुंदर असा मधासारखा आहे. याचा घाण वास येत नाही किंवा कोणत्याही प्रकारचा स्मेल नाही. तर आपण आता ह्याच्या अशा प्रकारचा स्प्रे बॉटल घ्यायची. स्प्रे बॉटलमध्ये आपण हे जे आहे आपलं प्रोडक्ट ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि पशुपालकांसमोर याचा डेमो आणि रिझल्ट देणार आहोत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे याचा आपण डेमो करणार आहोत. तर हे पशुपालक आहेत आणि हे त्यांची गाय आहे. तर तुम्ही पाहू शकतात, जवळ येऊन दाखवा, इथं किती माशा आहेत.
माशा, गोचिड आहे, पिसा आहे, ते काय पिसा आहे, भरपूर गोचिड आहे.
तर आपण याच्यावरती आता डेमो करणार आहोत. हो का, पिसा माशा ज्या सेकंदाला
पळाल्या माशा. दमा ना मला म्हणजे
माशा पळाल्यामुळे
हो का, बघा इथं माशी कशी तडपाईल.
मरते ना लगेच.
हा, लगेच मरते. एका मिनिटाच्या आत रिझल्ट दिसतोय.
हो, इथं दाखवा, इथं दाखवा माशा खाली.
मी कशी हो.
काय पडलं की माझ्या खाली?
हा, कशा तडपडायला लागल्यात माशा सगळीकडे तिथं दाखवा. बघा इतक्या वेळ म्हणजे या अगोदर किती गाईच्या अंगावर किती माशा, एक तरी माशा आता दिसत आहे का बघा. म्हणजे तुम्ही बघू शकता. हो का, खाली माशा बघा, दाखवा इथं माशा कशा तडपडायला लागल्यात माशा दाखवा.
माशाला तडफडायला.
म्हणजे आपलं जनावर एवढं किती वेळ झालं हे त्रासामध्ये असेल, हे जे की बोलू शकत नाही प्राणी, तर ह्याला किती त्रास होत हे आपण सांगू शकत नाही. ह्या त्रासामुळे ह्या दुधाचं प्रमाण कमी होऊ शकतंय किंवा रोगराई ह्याच्यामुळे वाढू शकतात. तर हे कमी करण्याचं काम हे प्रोडक्ट करतं, एवढं जबरदस्त. आता आपण मी न स्वतः बोलता ह्या पशुपालकांना, जे की हे पशुपालक आहेत त्यांची ही गाय आहे, त्यांना स्वतः रिझल्ट आपण दाखवलेला आहे, डेमो दाखवलेला आहे. त्यांना विचारा त्यांचं काय म्हणणं आहे, काय बोलणं आहे.
हे प्रोडक्ट चांगला आहे. तर माशा हे कमी व्हायला नाही, तर आपण हे वापरू शकता.
आणि जसं मी तुम्हाला म्हणलं होतं की एका मिनिटाच्या आत माशा मारायला सुरू होतात, तर 100% माशा मारायला लागल्यात का नाही?
काय जागेवर दाखवायला ना खाली. रिझल्ट चांगला आहे. काय खाली दिसायलेत ना माशाचं.
आणि ह्याच्यामुळं काय गाय ठसकली का किंवा काय?
नाही,
आता गाय मान आपण फवारणीच्या अगोदर गाय किती मान हलवू लागली होती, कान हलवू लागलं, आता किती शांत आहे.
नुकतं आली होती, आता आली ना आता. शांत उभं टाकली आता.
म्हणजे ह्याचा रिझल्ट तुम्हाला, ह्याचा साईड इफेक्ट मी तुमच्या समोर पूर्ण पिऊन दाखवला औषध, पूर्ण टोटल आयुर्वेदिक आहे का नाही?
रिझल्ट चांगला आहे, चांगला आहे. समोर हे केलं ना, समोरासमोर हे केलं ना, चांगला आहे प्रोडक्ट, वापरू शकता.
तर अशा प्रकारचं एकदम जबरदस्त प्रोडक्ट राहणार आहे मित्रांनो. तर इथं सर्व पशुपालक आहेत, ह्या इकडं दाखवा, त्यांच्या समोर टोटली पूर्ण आपण MN Fly Nil या प्रोडक्टचा रिझल्ट दाखवलेला आहे. ही प्रोडक्ट तुम्ही कुठेही यूज करू शकतात, घरामध्ये यूज करू शकतात, घरकामा स्वयंपाकघरात यूज करू शकतात. तुमचे छोटेसे पाळीव प्राणी असतील, कुत्रा असो मांजर असो, त्यांना पिसा वगैरे झालेले असतील त्यांच्यासाठी सुद्धा यूज करू शकतात. कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट आणि कोणत्याही प्रकारचा धोका नाही. सर्व शेतकऱ्यांना डेमो दाखवलेले आहेत आणि ती एकदम मनापासून अगदी ह्याच्या प्रोडक्टला सहानुभूती देत आहेत आणि मान्य करतायत. ज्याचा ही जे रिझल्ट आहे ते 100% ॲक्युरेट रिझल्ट आहे. जसं आपण म्हणतो एका मिनिटामध्ये जे आहे माशी मरते, स्वतः इथं दाखवा, स्वतः शेतकऱ्यांनी दाखवलं. तेव्हा छोटे छोटे गोचिड आहेत ते सुद्धा गळून पडतायत.
गोचीड सुद्धा ह्यानं गळून पडतायत ऑटोमॅटिकली. तर तुम्ही पाहू शकता आता एकही माशी बसत नाही. हे औषध खाल्ल्याच्या नंतर या माशीनं मग अशा लगेचच खाली पडतायत. हो का, आता मी फवारा मारलेला नाही आहे. इथं पाहू शकतात तुम्ही खाली, हो का, माश्या कशा प्रकारे तडपडत आहेत इथं दाखवा. हो का, कशा प्रकारे, म्हणजे हे प्रोडक्ट एवढं जबरदस्त आहे, एकदा मारून ठेवल्याच्या नंतर ह्याच्यावरती माशी बसली तरी पण त्या माशीनं हे प्रोडक्ट थोडंसं चाटलं किंवा खाल्लं की ह्याचा तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. एकदम ॲक्युरेट आणि 100% सर्वांसमोर रिझल्ट दाखवलेला आहे. एकदम जबरदस्त प्रोडक्ट आहे.